आजची रेसिपी आहे वडापाव. त्यासाठी लागणारं साहित्य: पाव किलो बटाटे घेतले, पाव किलो बेसन घेतले आणि ठेचा बनवणार आहे. त्याच्यासाठी धने घेतले, बडीशेप, जिरं, मिरच्या घेतल्या 5-6 तिखटवाल्या आणि लसूण घेतले. याचा मी ठेचा बनवणार आहे. धने, मिरच्या आणि लसूण. लसूण जास्त घेतले, 5-7 घेतल्यात लसूण आणि जिरं. याचा मी ठेचा बनवून घेणार आहे. हे ठेचासाठी आणि फोडणीसाठी लागणार आहे उडीद डाळ, कढीपत्ता, मोहरी आणि कोथिंबीर. हे फोडणीला घालणार आहे आणि पिठामध्ये मिक्स करणार आहे हळद आणि थोडंसं लाल तिखट मालवणी 1 चमच आणि मीठ चवीपुरतं. हे आता मी मिक्स करून घेणार आहे पीठ वड्यांसाठी. आता मी बटाटा सगळा कुस्करून घेतलेला आहे आणि पीठ पण मी सगळं पाहिजे तसं मिक्स करून घेतलेलं आहे आणि ठेचा पण आपला बनवून झालेला आहे. आता मी फोडणीला घालणार आहे. फोडणी करणार आहे भाजीची, तुम्हाला मी दाखवते. आता मी फोडणी करून घेते भाजीला. त्यासाठी तेल टाकते एक पळी, जास्त नाही तेल टाकणार. तेल गरम झालंय. आता मी मोहरी टाकते. मोहरी तडतडली की जिरं टाकणार आहे. गॅस स्लो ठेवते. नंतर मी उडदाची डाळ घेतली आहे थोडीशी, ती टाकते आणि कढीपत्ता टाकते आता. आणि आता हा मी ठेचा टाकते. आता मी फोडणी केली आहे. राई, जिरं, कढीपत्ता आणि ठेचा याची फोडणी केली आहे आणि उडीद डाळ. आता त्याच्यामध्ये मी हळद टाकते आणि बटाटे टाकते. आणि चवीपुरतं मीठ टाकते. जास्त नाही, फक्त परतून घेतले. ते शिजवायची गरज नाही. कोथिंबीर टाकते. नंतर तुम्हाला बटाटे बनवताना दाखवते, तळताना. तेल तर गरम झालंय, गॅस स्लो करते, सोडते तेलामध्ये. बनवून घेतले मी सर्व. साईडला जे बेसन पडेल त्याची मी तुम्हाला चटणी बनवून दाखवणार आहे, वडापावची चटणी. गॅस स्लो ठेवायचा. वडे तयार होत आहे, झणझणीत वडापाव. असे मी सर्व काढून घेते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते. हे वडापाव तर तयार झालेले आहे. त्याच्यासाठी लागणारी चटणी वडापावला, त्यासाठी मी हे पीठ तळून घेतलेलं साईडला पडतं ते, आणि लसूण आहे, लसूण आहे, आणि आपलं लाल तिखट टाकायचं. लाल तिखट 2 चमचे टाकले, म्हणजेच मालवणी मसाला, आणि चवीपुरतं मीठ थोडंसं. आणि आता हे मी मिक्सरला फिरून घेते. तर मी तुम्हाला आता हे दोन्ही वडापाव बनवून दाखवले, तर तुम्ही करा, खावा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुढच्या भागात.